नमस्कार, मी प्रदीप वडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहुयात नायगाव येथील दिव्यांग शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शिबिराची सविस्तर बातमी पन्नास पैशा विश्रांतीनंतर.
आपल्या वडगाव मावळमध्ये श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, भिल्लारे बंधू यांची मावळची सुप्रसिद्ध मटकी भेळ व मटकी मिसळ, त्याचबरोबर महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज व स्पेशल जैन फूड्सही उपलब्ध. नाश्ता व जेवणाची उत्तम सोय. वडगावमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट. आमचा पत्ता श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट, वडगाव बस स्टॉप समोर, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ, पुणे. संपर्क सात सात सहा आठ नऊ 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 सात नऊ सहा आठ. श्री समर्थ शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंट.
मावळ तालुक्यातील नायगाव येथील एस सी ई या दिव्यांग शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आरोग्य शिबिर व अन्नदान सेवा देण्यात आली. गेली पस्तीस वर्ष दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी कार्यरत असलेल्या निवासी शाळेत विद्यार्थ्यांसाठी पौष्टिक भोजन व आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मार्फत नायगाव येथे पहिली ते दहावीपर्यंत ही शाळा सुरू असून येथे मुलांना शिक्षणासह विविध सुविधा दिल्या जात आहे. नुकतेच या शाळेत तळेगावचे सामाजिक कार्यकर्ते विजय काळोखे यांच्या वतीने कैलासवासी सौ सुनीता विजयराव काळोखे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मुलांना पौष्टिक भोजन देण्यात आले. तर जिल्हा रुग्णालय कानाफाटा यांच्या वतीने विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विजयराव काळोखे, अमोल काळोखे, कल्पेश भगत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा साळवे, डॉक्टर तोसिफ सय्यद, परिचारिका भाग्यश्री परदेशी, शाळेचे समन्वयक तानाजी मराठे तसेच सर्व शिक्षक कर्मचारी यावेळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.